राष्ट्रवादीचे उमेदवार तृप्ती गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज वेळेच्या आत जाऊनही निवडणूक अधिकारी यांनी स्वीकारला नाही, म्हणून आता त्या न्यायालयात जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. एकतीस डिसेंबर रोजी उमेदवार अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. दुपारी तीन वाजेपर्यंत वेळ होती. उमेदवार तृप्ती गायकवाड यांनी सांगितले की त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वेळेच्या अगोदर पोहोचले होते. त्यांचा अर्ज तपासून घेतला. तपासणी अधिकारी यांनी सांगितले की तुमचे कागद अपुरे आहेत, घेऊन या, परंतु त्यांचे संपूर्ण कागद बरोबर होते. जाणून बुजून त्यांना त्रास दिला. तसेच त्यांच्याकडून दोन हजार पाचशे रुपये फी देखील घेतली. परंतु असे असताना त्यांनी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयात गेल्या असता त्यांना सांगितले की आता वेळ संपली आहे, तुमचा अर्ज घेता येणार नाही असे सांगितले. त्यामुळे त्यांना उमेदवारी अर्ज भरता आला नाही. याबाबत त्या न्यायालयात जाऊन दाद मागणार असल्याचं सांगितलंय. Report TITWALA news, Titwala.
तशी मी कंटिन्यू विचारपूस करत होते की माझा फॉर्म कुठूनही रिजेक्ट होऊ नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मला तरी असं वाटतं की हे जाणून बुजूनच झालेलं असावं. आणि आता माझी फक्त पत्रकारांना ही विनंती आहे की बघा, आतमध्ये तर काही सोय सुद्धा नव्हती. हे जे अडीच हजार रुपये आहेत, जे मला तिथून बोललं गेलं, काही अधिकारी मला बोलले की हे अडीच हजार, मी म्हण-, विचारलं त्यांना जाब की हे अडीच हजार रुपये का घेतले तुम्ही माझे, मग तुम्हाला जर मला द्यायचंच नव्हतं, आत पाठवायचंच नव्हतं, तर अडीच हजार रुपये का घेतले? त्यांना त्यांनी जाब दि-, मला जाब दिला की हे अडीच हजार रुपयामधनं आम्ही काही फी आमची काटून तुम्हाला ते अडीच हजार रुपये आम्ही रिटर्न करू. तर आता मला फक्त पत्रकारांनी तुमचा, तुमचे सगळे बांधव भगिनी तुम्ही जे आहात, तुम्ही फक्त हे जे, अ, जे निवडणूक आयोग आहेत ना, त्यांना मी रिक्वे-, तुम्हाला रिक्वेस्ट करते की त्यांना हे सांगा मला ते पैसे नकोयत. जे तुम्ही आतमध्ये आमची जी गैरसोय केली ना उमेदवारांची, की तुम्ही आम्हाला पाणी संध्याकाळी सात वाजेपर्यंत, साडेसात वाजेपर्यंत मी ह्या फॉर्मसाठी देण्यासाठी रिक्वेस्ट करत होते, मला आतमध्ये पाठवलं गेलं नाही, मला पोलिसांनी आव-, अडवलं, मला, मला आणि माझ्या सूचकांना धक्के मारून बाहेर काढलं गेलं. मला फक्त एवढंच रिक्वेस्ट करायची होती, दरवाजा उघडून आरवला की प्लीज एकदा तुम्ही फॉर्म चेक करा, पण नाही, त्यांनी हे सांगितलं की नाही. आणि बाहेरचे जे अधिकारी बसलेले होते ते सांगत होते बाकीच्यांचं आम्हाला माहिती आहे, पण तुमचं जसं
पण मॅडम.